पंढरपूरसाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी. जगप्रसिद्ध लेप्रोस्कोपिक कॅन्सर व रोबोटिक सर्जन म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर शैलेश पुणतांबेकर आता पंढरपूरमध्ये रुग्णसेवेसाठी उपलब्ध होणार आहेत. दर महिन्याच्या पहिल्या रविवारी पंढरपूरमधील लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये कॅन्सरची अत्याधुनिक शस्त्रक्रिया करण्यात येणार आहेत. डॉक्टर पुणतांबेकर हे आशियातील पहिले गर्भाशय प्रत्यारोपण यशस्वी करणारे डॉक्टर. याशिवाय अनेक गुंतागुंतीच्या ऑपरेशनमध्ये ते देश विदेशात मान्यता प्राप्त आहेत. या हॉस्पिटलमध्ये आता दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, रोबोटिक सर्जरी, कमी वेदना, कमी टाके आणि फास्ट रिकव्हरी या सर्व आधुनिक सोयी पंढरपूरमध्येच उपलब्ध. रुग्णांनी आता पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही. जगप्रसिद्ध उपचार पंढरपूरमध्येच.
थायरॉईडची जी ग्रंथी असते मानेतली, ती यंग बाई होती, तिचं आपण न कापाकापी करता सगळेजण मानेवर चीर फाडतात. सो पंढरपूर या पूर्ण सोलापूर तालुक्यामध्ये सगळीकडेच पहिल्यांदाच दुर्बिणीद्वारे केलं गेलं. म्हणजे आजपर्यंत शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे कधीच थायरॉईडची शस्त्रक्रिया केली गेलेली नाही. सो ती आम्ही आज दुर्बिणीद्वारे केली. दुसरं, आम्ही पित्ताशयाच्या पिशवीचे खडे होते ते काढले. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गर्भाशयाची पिशवी, जवळजवळ साडेतीन किलो वजनाची गर्भाशयाची पिशवी, मूल जेवढं मोठं असतं तेवढीच गर्भाशयाची पिशवी आम्ही आता पूर्ण दुर्बिणीद्वारे काढली, न चीर फाडता कापता केली. सो अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरच्या तीन भोकातनं आणि एक सेंटीमीटरच्या एक भोकातनं ह्या शस्त्रक्रिया घडतात. सो या शस्त्रक्रिया आज सकाळी झाल्या तर संध्याकाळपासून तोंड पेशंट तोंडाने खाऊन पिऊन दुसऱ्या दिवशी घरी पण जातात. एस्पेशली ज्यांचा हातावर पोट आहे त्या पेशंट्सकरता सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया दुर्बिणीतनं केल्या गेल्या. पार अगदी गर्भाशयाची पिशवी, नंतर तुम्ही पित्ताशयाची पिशवी, नंतर पोटातले कॅन्सर, छातीतले कॅन्सर, थायरॉईडच्या ग्रंथी या जर आपण सगळ्या दुर्बिणीतनं केल्या तर चिरफाड न करता गेल्यामुळे, आणि आज आम्ही पाच शस्त्रक्रिया केल्या, कुठल्याही शस्त्रक्रियेकरता आम्हाला दहा थेंबाच्या वरती रक्त लागलेलं नाही आणि ऑपरेशन एकदम सक्सेसफुल झालं आहे. आता पहिल्यांदाच मला वाटतं या तालुक्यात एवढ्या मेजर सर्जरीज आणि पंढरपूरमध्ये दुर्बिणीद्वारे केल्या गेलेल्या आहेत. काय आहे की या सगळ्या शस्त्रक्रिया करण्याकरता ग्रामीण घरातले लोक बरेचदा पुण्यात पोचू शकत नाही, कारण पैशाची अभाव असतो, आपल्याला बरोबर होईल की नाही याची गॅरंटी नसते आणि आपल्या घरात केले तर दहा लोक तिथे उपलब्ध असतात. या मागचा हेतू करूनच आम्ही आता लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या पहिल्या शनिवार आणि रविवारी इथे येणार आहोत आणि सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया म्हणजे अगदी वरपासनं खालपर्यंत ज्या काही शस्त्रक्रिया कॅन्सरच्या असतील, पित्ताशयाच्या असतील, हर्नियाची शस्त्रक्रिया आज आम्ही केली. त्या पेशंटचा हर्निया आजतापर्यंत तीन वेळा ऑपरेशन झालं होतं आणि तिन्ही वेळा फेल गेलेलं होतं. अशा ऑपरेशनचं, फेल झालेल्या ऑपरेशनचं पण आम्ही आज शस्त्रक्रिया केली.
सो अशा प्रकारच्या कॉम्प्लेक्स सर्जरी करता प्रत्येक वेळेला इकडच्या रुग्णांना ऑल the way पुण्यात यायची गरज नाही. या हेतूद्वारेच गॅलेक्सी हॉस्पिटल आणि लाईफलाईन हॉस्पिटलनी आता हात मिळवणी केलेली आहे आणि इथे आम्ही दर महिन्याला येणार, आमची टीम घेऊन येणार. जे काय आम्ही आज कॅमेराज आणलेले आहेत, तुम्ही जे कॅमेराज वापरता त्याच्यापेक्षा पण महागडे कॅमेराज आमचे असतात, एक एक कोटीचे कॅमेराज आहेत. त्याच्यातनं पुढच्या वेळी आम्ही आणू तर त्यावेळेला थ्री डी कॅमेरातनं केलं जाईल. आत्ता आम्ही टू डीमध्ये विजन दिसतं तशातलं केलं, पण जसं आपण सिनेमा पाहतो थ्री डीमध्ये काळे गॉगल घालून, तशा टाईपचं जानेवारी महिन्यात आम्ही आणणार आहोत. तीही टेक्नॉलॉजी इथे आम्ही आणणार आहोत. सो ऑल the way ह्या सगळ्या एरियामधल्या लोकांना त्याचा फायदा व्हावा, पैशानी कमी असावं आणि सगळे पेशंट्स इथे व्हावेत या हेतूनी आम्ही हे सुरू केलेलं आहे. सो याचा आज पहिलाच दिवस होता आणि पहिल्या इनॉग्रेशनच्या दिवशी आम्ही आत्ता एवढ्या शस्त्रक्रिया केल्या आणि सगळ्या सक्सेसफुल झाल्या. म्हणजे आठ वाजता सुरू करून आज एक वाजेपर्यंत पाच अवघड शस्त्रक्रिया पूर्ण कंप्लीट करून आज आमच्या झालेल्या आहे. मला सांगतो रोबोटिक सर्जरी म्हणजे काय? रोबोटिक सर्जरी म्हणजे करणारा डॉक्टर सर्जनच असतो, पण जो हात कापणारा हात असतो तो मशीनचा असतो. सिंपल उदाहरण आहे की अतिशय उत्तम शिवणारा जर टेलर असेल आणि मशीननी शिवणारा असेल तर मशीनची शिलाई उत्तम टेलरपेक्षा पण चांगली असते, कारण अर्ध्या अर्ध्या सेंटीमीटरवर बरोबर टाके घातले जातात. तसंच जेव्हा आपण रोबोटिक शस्त्रक्रिया करतो तेव्हा अर्धा अर्धा मिलीमीटर आपण मिलीमीटर बाय मिलीमीटर कापतो. As a result of it आतमधले जे अवयव आहेत त्यांना कमी इजा होते आणि चाळीस पट जास्त दिसतं. तुम्ही जेव्हा विमानाने जाता तेव्हा तुम्ही विमानाने सगळ्यांनी ज्यांनी प्रवास केले, आपण कधी विचार करतो का की आपला पायलट कोण आहे, बाई आहे, बुवा आहे, त्याचं शिक्षण काय? कारण आपण त्या मशीनवर विश्वास ठेवतो की पुण्याहून आपल्याला दिल्लीला ते मशीन व्यवस्थित घेऊन जाईल, इतकं सेफ आहे. मग आरोग्य क्षेत्रामध्ये प्रत्येक स पेशंटला उत्तमच सर्जरी मिळावी, उत्तमच गोष्टी. जुन्या काळी फियाट यायची तर लोकं म्हणायचे चांगली फियाट चालली म्हणजे इंजिन चांगलं लावलं. आता आपण गाडी घेताना असा विचार नाही करत, कारण गाडी हो चांगल्या कंपनीची घेतली तर चांगलीच राहते. सो तसंच रु प्रत्येक रुग्णाला सेफ सर्जरी, उत्तम सर्जरी आणि प्रिसिजननी सर्जरी जर आपण करायचं जर असेल तर रोबोटिक शस्त्रक्रियाचा फायदा होतो, कारण चाळीस पट जास्ती दिसतं. हायवेवर गाडी चालवताना दहा लेन असेल आणि ट्रॅफिक नसेल तर ॲक्सिडेंट व्हायची शक्यता नाही, कॉम्प्लिकेशन व्हायची शक्यता नाही. त्याच्यामुळे प्रत्येक सर्जनकडे, प्रत्येक शल्यचिकित्साकडे तेवढंच स्किल असेलच असं नाही, म्हणजे प्रत्येकजण एक्सपर्ट सर्जन होईलच असं नाही. पण ज्याला एक्सपर्ट सर्जन नाही, ॲव्हरेज सर्जन पण रोबोटिक शस्त्रक्रियेद्वारे उत्तम शस्त्रक्रिया करतो. फायदा कोणाला होतो? रुग्णाला होतो. कारण शेवटी आपण हे जे सगळं करतो, रुग्णाच्या शस्त्रक्रिया चांगलीच चांगली व्हावी, सेफ व्हावी, उत्तमपणे व्हावी. सो आता ती सर्जन डिपेंडंट नाही राहत आहे, ती रोबोटिक डिपेंडंट राहिलेली आहे. म्हणून गेली पंधरा वर्षात जे काही रोबोटिक शस्त्रक्रिया झाल्या त्याच्यानी आता सेफ्टी वाढली, पेशंटची उत्तम प्रमाणे रिकव्हरी वाढली, प्रिन्सिजन वाढलं. आणि भारतामध्ये दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा रोबोट आला, तो फक्त हृदयाच्या ऑपरेशन करता केला गेला, ते फक्त एम्समध्ये होता. आम्ही पुण्यात, तुम्ही अजूनही नेटवर बघू शकता, दोन हजार दहामध्ये पहिली रोबोटिक कॅन्सरची शस्त्रक्रिया भारतामध्ये आम्ही केली पुण्यामध्ये. आणि गेली आता सोळा वर्ष रोबोटिक शस्त्रक्रिया आम्ही करतो आहे. पण होतं कसं की जसं टेक्नॉलॉजी येते तशी महाग पण जाते आणि ती महाग गेल्यामुळे प्रत्येकाला ॲक्सेस नाही, म्हणजे महात्मा फुले योजनेत हे कवर्ड नाही. मग काय करावं या हेतूनी आम्ही आता त्याचाच एक भाग म्हणजे थ्री डी टेक्नॉलॉजी घेऊन आज आम्ही पंढरपूरमध्ये लॉन्च करतो आहे. पेशंटला ऑल the way पुण्याला यायची गरज नाही. तर देशातल्या जेव्हा पाच हजार बायका मुलाला जन्म देतात त्याच्यातल्या एक बाईला जन्मताच गर्भाशयाची पिशवी नसते. म्हणजे पाच हजार डिलिव्हरी जर झाल्या त्याच्यातला रेशोमधला एक. सो अशा दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर आपल्या भारतामध्ये साधारणपणे चार ते साडेचार लाखा लोकांची डिलिव्हरी वर्षाला होते. सो आपल्याकडे एस्टिमेटेड मिनिमम हजार पेशंट असे निर्माण, पेशंट नाही म्हणायचं, दुर्दैवी बायका निर्माण होतात, त्यांना गर्भाशयाची पिशवी जन्मताच नसते, पण अंडाशय असतो. दिसाना तिची वाढ मुलीसारखीच होते किंवा गर्भाशयाची पिशवी काही वेळेला निकामी होते. अशा वेळेला प्रत्येक बाई आपल्या स्त्रीत्व करता, बाई आपल्याला बाई कधी म्हणते की एक सोळाव्या वर्षी आपल्याला मासिक पाळी आली तर आणि तिशीच्या आत मूल झालं तर. पण ज्या बायकांना या सिंपल गोष्टीपासून हिरावून घेतलेलं आहे की गर्भाशयाची पिशवी नाही, मग अशा वेळेला त्या बाईला लहानपणापासूनच मनातनं एवढा इन्फिरिटी कॉम्प्लेक्स येतो की आपण बाई नाही, बाकी केस व्यवस्थित आहे, स्तन व्यवस्थित डेव्हलप झाले, सगळं व्यवस्थित आहे, अट्रॅक्शन मुलाकरता पण आहे, सेक्शुअल अट्रॅक्शन आहे, पण गर्भाशयाची पिशवी नाही. मग अशा स्त्रियांना एकेकाळी एकच आशा होती की तुम्हाला जर लग्न करायचं असेल तर जो माणूस ज्याला मुलं आहेत, ज्याची बायको गेलेली आहे, त्याच्याशी लग्न करा, विधुराशी लग्न करा आणि तुम्ही लग्न करून सुखाने राहा. संबंध करता येतील पण तुम्ही मूल नाही प्रोड्यूस करू शकत. तर गर्भाशयाचं प्रत्यारोपण मी दोन हजार सतरामध्ये जेव्हा केलं तेव्हा आईचं गर्भाशय काढलं. पंचेचाळीस वर्षाची आई होती आणि मुलगी फक्त अठ्ठावीस वर्षाची होती आणि ते मुलीमध्ये बसवलं आणि ते बसवण्याचं काम पण आम्ही दुर्बिणीद्वारे केलं. त्याच्या आधी फक्त एकच कंट्रीने हे ऑपरेशन केलं होतं, स्वीडन. सो एशिया आणि पॅसिफिक आणि जगामध्ये दुसरी कंट्री म्हणजे भारत होती ज्यांनी हे गर्भाशयाचं प्रत्यारोपण केलं. पण दुर्बिणीद्वारे शस्त्राचं गर्भाशयाचं प्रत्यारोपण करणारं अख्ख्या जगातलं आपले देश हा होता. आम्ही ते मुला मुलीचा आईचं गर्भाशयाची गर्भाशय काढलं आणि मुलीमध्ये बसवलं. आता नंतर तिला दोन महिन्यानंतर आपोआप मासिक पाळी यायला सुरुवात झाली. एक वर्षानंतर आम्ही ते बीज तिच्या आतमध्ये घातलं आणि तिला अठरा ऑक्टोबर दोन हजार अठरा साली मुलगी झाली, जी सात वर्षाची आहे. अशी आम्ही अकरा गर्भाशयाची प्रत्यारोपण केलेली आहेत. जेव्हा आपण लिव्हरचं प्रत्यारोपण करतो, किडनीचं प्रत्यारोपण करतो, त्यावेळेला जो मरणारा माणूस आहे की लिव्हरमुळे मरायला टेकला आहे, किडनीमुळे मरायला टेकला आहे, त्याला आपण जीवदान देतो. गर्भाशयाच्या प्रत्यारोपणामध्ये आपण जे का जेव्हा अवयव टाकतो त्या अवयवातनं नवीन जीव निर्माण करतो. ही खूप मोठी कला आहे, हे तुम्ही समजा. आणि हा आनंद आईचा देण्याचं काम पहिल्यांदा आम्ही केलं. म्हणजे तुम्हाला भारतात राहून इंडियाबद्दल दोन हजार अठराचे सगळे पेपर काढले तर तुम्हाला सापडेल, पण तुम्हाला माहिती नसेल, कारण आपल्याला त्रिवेंद्रम आणि दिल्लीत झालेल्या गोष्टी माहिती असतात, पण पुण्यात झालेल्या गोष्टी माहिती नसतात. पण हे सगळं आपण केलं आणि ते सक्सेसफुल केलं. आत्तापर्यंत आम्ही अकरा केले आणि सगळेच्या सगळे सक्सेसफुल आहे. सारख्या ज्यांना शस्त्रक्रिया लागते आहे, पार अगदी हर्निया असू दे, थायरॉइड असू दे, पित्ताशयाच्या पिशवीचं असू दे, आणि सर्व प्रकारच्या कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, सर्व प्रकारच्या मेंदूच्या सोडून सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये केल्या जातील. कारण इथे I C U आहे, सी टी स्कॅन आहे, सोनॉलॉजी आहे आणि ऑपरेशन थिएटर अत्याधुनिक आहे. एवढंच नव्हे तर गरज लागली तर उत्तम कार्डिओलॉजिस्ट आणि न्यूरोसर्जन पण उपलब्ध आहे. मग आम्हाला अजून काय पाहिजे? आणि आमची टीम
कॅन्सर म्हणलं तर किती पेशंट कॅन्सरचा असेल तर कॅन्सर झाला म्हणलं तर निम्मा म्हणजे पेशंट जाणार. कुठल्या स्टेपला
पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये ऑपरेशन्स केली जातात, तिसऱ्या आणि चौथ्या स्टेजमध्ये किमोथेरपीचे औषध दिली जाते. सो जी काय औषधं आपण देतो ती औषधं आपण त्याचं आम्ही मी स्वतः कॅन्सर सर्जन असल्यामुळे औषधाचं रेजिम आम्ही इथे लिहून देऊ आणि इकडेच डॉक्टर देतील. त्याला डोकं नाही लागत, त्याला कसं सलाईनमधूनच इंजेक्शन द्यायला लागतं. रेडिएशन फक्त इथे उपलब्ध नाही, पण कालांतराने जर आपला रिस्पॉन्स चांगला आला, उत्तम आला, तर जसं आम्ही जळगावमध्ये पण आमचं एक रेडिएशनचं मशीन आहे, तर तसं रेडिएशनचं मशीन आपण इथे टाकू शकतो. पण आत्ता एकदम मोठी उडी घेण्याची मार्ग नाही. आत्ता जिल्ह्यामध्ये सगळ्यांना अशा टाईपची शस्त्रक्रिया उपलब्ध व्हावी या केवळ नितळ हेतूने मी इथे येतो आहे आणि देशमुख सरांनी पण त्याच हेतूने केलेलं आहे. त्यामुळे याचा फायदा प्रत्येकाने घ्यावा. मी बारा वर्ष इनामदारांकडे येतो, तिथे माझी आणि देशमुख सरांची ओळख झाली. सर पण तिथे कामाला होते आणि मी तिथे यायचो अकलूजला. पण आता आम्ही इथे येणार आहोत, तर सगळीकडचे पेशंट इथे येऊ शकतात.